Republican Party of India ये मराठा आघाडीचे राष्ट्रीय महामंत्री पंकज साळुंके यांची शांताराम बेहरेंच्या संदर्भात पत्रकार परिषद संपन्न. कपटी पाखंडी शांताराम बेहरे याने साळसूदपणाचा आव आणू नये असा प्रश्न या ठिकाणी पंकज साळुंके यांनी या पत्रकार परिषदेत उपस्थित केला आहे. याबाबत अधिक वृत्त असे की शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना जाळ्यात अडकविण्याचे कपट रचणारा ढोंगी, लबाड आणि पाखंडी स्वभावाचा शांताराम गोटू बेहरे साळसूदपणाचा आव आणत आहे, परंतु त्याने पांघरलेला खोटारडेपणा आणि भोंदूगिरीचा बुरका नक्कीच फाटला असल्याचे त्यांनी सांगितले. तर जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षण विभागातील अधीक्षका तथा माध्यमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी कार्यालयाच्या अधीक्षका मीनाक्षी गिरी यांना जाणीवपूर्वक लाच प्रकरणात अडकविण्यात आले आहे. हे कट कारस्थान असून महानगरपालिका हायस्कूल धुळे येथे बनावटी विशेष शिक्षक या पदावर कार्यरत असलेला शांताराम गोटू बेहरे व त्याची पत्नी वैशांती शांताराम बेहरे हे दोन्ही राहणार विरदेल, तालुका शिंदखेडा यांनी सदर केले असल्याचे त्यांनी सांगितले. तर शांताराम बेहरे यांची वागणूक एखाद्या व्हाईट कॉलर गुंडासारखी असून अधिकाऱ्यांवर दबाव तंत्राचा अवलंब करून माध्यमिक शिक्षण विभागात दहशत माजविण्याचा प्रयास करत आहे. या कपट स्थानात बेहरे याला त्याचा सख्या नातलग नातेवाईक असलेल्या धुळे शहरातील एका पोलीस अधिकाऱ्याची गडगच्च साथ लाभल्याचा संशय Republican Party of India Maratha व्यापारी आघाडीला असल्याचे पत्रकार परिषदेतून सांगण्यात आले. तर केंद्र पुरस्कृत अपंग एकात्म शिक्षण योजनेअंतर्गत स्वतःला विशेष शिक्षक म्हणून घेणारा तक्रारदार शांताराम गोटू बेहरे, वैशाली बेहरे हे सध्या मनपा हायस्कूल धुळे येथे बनावट पद्धतीने कार्य करीत आहेत. दोन्ही बनावट विशेष शिक्षकांच्या युनिटवरील नियुक्तीबाबत अनेक त्रुट्या आम्हास व प्रशासनास निदर्शनास आल्या आहेत. त्यांची शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेबाबत संदिग्धता असल्याने शासनाची फसवणूक केली जात आहे. या दोघांची शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक पात्रता, R C I registration, R C I renovation, शिक्षक मान्यता, शाळेतील नियुक्ती आदेश व ठरावाची मूळ प्रत याची चौकशीची मागणीसाठी अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी शिक्षण उपसंचालक नाशिक विभाग नाशिक यांना पत्र देखील दिले. त्यांच्यामुळे कागदपत्रांची तपासणी करून दोषी आढळून आल्यास फौजदारी स्वरूपाची कारवाईची मागणी देखील केली असल्याचे सांगण्यात आले. त्यानंतर बारा मार्च दोन हजार तेवीस रोजी पुन्हा शिक्षण उपसंचालकांकडे तक्रार करण्यात आली. त्यानुसार शिक्षण उपसंचालकांनी बेहरे दाम्पत्याची चौकशी सुरू केली आहे. या अनुषंगाने बारा मे दोन हजार चोवीस आणि वीस जून दोन हजार चोवीस रोजी सुनावणी देखील घेण्यात आली. येत्या पुढील आठवड्यात सुनावणी घेऊन त्यात शिक्षण उपसंचालक महाराज निश्चित कायदेशीर कारवाई करतील व निर्णय घेतील असे यावेळेस या पत्रकार परिषदेतून राष्ट्रीय महामंत्री साळुंके यांनी पत्रकार परिषदेतून माहिती दिली.
बनावट विशेष शिक्षक शांताराम बेहरे व वैशाली बेहरे यांनी माहे एप्रिल दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीतील थकीत वेतन अदा करण्यात यावे यासाठी विभागीय शिक्षण संचालक कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यासाठी सात जून दोन हजार चोवीस रोजी पत्र दिले होते. परंतु त्यांच्या चौकशीवरील सुनावणी सुरू असल्याने वेतन अदा करू नये त्यासाठी एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी शिक्षण उपसंचालकांना पत्र दिले आहे. या स्वरूपाची केंद्र आणि राज्य शासनाला बारा पत्रे दिले असल्याचे यावेळेस पंकज साळुंके यांनी सांगितले. तर बेहरे स्वतः केंद्र शासन पुरस्कृत अपंग एकात्म शिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या बनावट विशेष शिक्षकांचा म्होरक्या असलेले कायदेशीर सिद्ध झाले आहे. त्याच्यावर सोळा नऊ दोन हजार बावीस रोजी धुळे येथे आर्थिक गुन्हे शाखेकडून फौजदारी स्वरूपाचा गुन्हा देखील दाखल असल्याचे त्यांनी सांगितले. तर बावीस दिवस तो तुरुंगात देखील गेला असल्याचे समजते. तर बनावट विशेष शिक्षक शांताराम गोटू बेहरे व वैशाली शांताराम बेहरे यांच्यावर न्यायालयात दावा न्यायप्रविष्ट असताना माहे एप्रिल दोन हजार बावीस ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीतील थकीत वेतन व सातव्या वेतन आयोगाचा तिसरा चौथा हप्ता मिळावा अशी मागणी त्यांनी केली. ती अत्यंत चुकीची व खोटी असून बनावटी आहे. शिक्षण विभागातील महिला अधिकाऱ्याला दोन लाख रुपये देण्याचे आमिष दाखवून फसविले असल्याचे त्यांनी सांगितले. तर यापूर्वी शांताराम बेहरे यांनी प्राथमिक शिक्षण विभागातील शिक्षण विस्तार अधिकारी गेंदीलाल साळुंके यास दोन हजार रुपये देण्याचे आमिष दाखवत लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत कारवाई केली. अशा प्रकारे अधिकाऱ्यांना सापळ्यात अडकवण्यात माहीर असलेला बेहरे यांनी आपला थंडा हरामी असल्याचं असल्याच्या प्रवृत्तीचे जणू काही प्रमाणपत्र दिले आहे. या प्रकरणात जोपर्यंत न्यायालयीन प्रक्रिया होत नाही तोपर्यंत शांताराम बेहरे व वैशाली बेहरे यांना वेतन अदा करण्यात येऊ नये. वेतन अदा झाल्यास आम्ही शिक्षण उपसंचालक यांच्या कार्यालयासमोर उपोषण करू. होणाऱ्या परिणामास शिक्षण विभाग जबाबदार राहील असे या पत्रकार परिषदेतून पंकज साळुंके यांनी सांगितले. तर या संदर्भात शिक्षण उपसंचालक कार्यालयावर देखील योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी देखील मागणी केली. दोन्ही विशेष शिक्षकांची चौकशी आणि त्याबाबतचा संपूर्ण लेखी स्वरूपाचा अहवाल आम्हास प्राप्त व्हावा. आपल्या आधिपत्याखाली कार्यरत असलेले धुळे जिल्हा शिक्षण अधिकारी माध्यमिक तसेच संपूर्ण प्रकरणात ज्या ज्या अधिकाऱ्यांचा समावेश असेल त्या अधिकाऱ्यांसह आपलाही या महाभयंकर बोगस भ्रष्टाचारी प्रकरणात समाविष्ट आहात म्हणून माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठात पार्टी करून आपल्या विरोधी भूमिका घ्यावी लागेल असा इशारा Republican Party of India Maratha व्यापारी महाआघाडीच्या वतीने पंकज साळुंके यांनी दिला आहे. शासनाला दगा देणाऱ्या आणि शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना कारवाईच्या नावाने भीती दाखविणाऱ्या दगलबाज बडबुंज्यांना Republican Party of India Maratha व्यापारी आघाडी कधीही भीक घालणार नाही. याशिवाय अशा दांभिक मनोवृत्तीचे पाठबळ देणाऱ्या अधिकाऱ्यांना देखील उघडे नागडे केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. कुणी कितीही कल्ला केला तरी आमचा किल्ला त्यांना तोंड घशी पाडण्या इतका मजबूत आहे, असे देखील राष्ट्रीय महामंत्री पंकज साळुंके यांनी पत्रकार परिषदेतून सांगितले. या पत्रकार परिषदेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे मराठी आघाडीचे राष्ट्रीय महामंत्री पंकज साळुंके, लोक जनशक्ती पार्टीच्या शोभाताई चव्हाण आदी सर्वच व्यापारी आघाडीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
तो मी समर्थन करत नाही. जर जर याच्यामध्ये याच्यामध्ये जबाबदारीने जर मीनाक्षी गिरी मॅडमांनी जर याच्यामध्ये जर खरंच त्याचा हस्तक्षेप असेल आणि त्या महिलेने जर पगार काढून देण्याची जर जर गफलत केली असेल तर मग त्या महिलेला सुद्धा शिक्षा व्हायला हवी.
मॅडमांनी दोन लाख रुपये घेतले कशाचे? त्याच्या
याची पूर्ण शहानिशा व्हायला हवी, याची पूर्ण चौकशी व्हायला हवी.
तुम्ही प्रेस घ्यायला आलेत ना, तुम्ही प्रेस घ्यायला आलेत ना.
मी आता जे आलेलो आहे माझ्या प्रेस नोट मध्ये जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये पूर्ण माझा जो विषय मेन महत्वाचा तो शांताराम गोटू बेहरे आणि त्याची मिसेस कपटी पाखंडी शांताराम बेहरे बेहरे याने साळसूदपणाचा आव आणू नये असं माझं म्हणणं असेल.
बेहरेंकडे करोड रुपये असतात.
काल अँटी करप्शनने कारवाई केली, त्या कारवाईमध्ये तक्रारदार शांताराम गोटू बेहरे व वैशाली शांताराम बेहरे हे दोन्ही नवरा बायको होते. माझी आजची पत्रकार परिषद घेण्याचं जे प्रयोजन असं, मला ज्यावेळेस माहिती मिळाली की ह्या तक्रारदार हा खुद्द बेहरे कुटुंबीय आहे असं, तर मी ज्यावेळेस याची माहिती घेतली की ह्या बेहरेची स्वतःच चौकशी चाललेली आहे, न्यायालयीन चौकशी चालली आहे, डिपार्टमेंटल चौकशी चालली आहे. मागच्या वर्षी ह्याच बेहरेवर आणि या बेहरेच्या सहा नातेवाईकांवर की जे विशेष शिक्षक म्हणून घेत होते स्वतः, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. हा शांताराम गोटू बेहरे चक्क बावीस दिवस तुरुंगात होता. त्याचे जे विशेष शिक्षक होते, सहा विशेष शिक्षक, त्याच्यापैकी पाच विशेष शिक्षक हे पंधरा पंधरा दिवस तुरुंगात होते. त्यातला एक त्याचा विशेष शिक्षक अजूनही फरार आहे. तो पोलीस प्रशासनाने त्याला अटक का नाही केली? ही मागणी पहिले लोकजनशक्ती पक्षाची आणि रिपब्लिकन पक्षाची आहे. दुसरी मागणी जी आहे सगळ्यात महत्वाची, याने जी मीनाक्षी गिरी या ज्या आहेत यांना जे काही दोन लाख रुपये दिले आणि यांना अँटी करप्शनने अटक केली, नेमके हे दोन लाख रुपये मीनाक्षी गिरींनी यांनी कुठल्या निकषावरती पैसे घेतले हे सुद्धा आणि यांना कुणाच्या आदेशाने यांना ते वेतन देणार होते हा सुद्धा चौकशीचा भाग आहे. कारण की आजपर्यंत यांचे थकीत वेतन यांना देण्यात येऊ नये, शिक्षण उपसंचालकांनी तसे आदेश दिलेले आहेत, मंत्रालय स्तरावरून तसे आदेश आलेले आहेत आणि तसे आदेश असताना सुद्धा या महिलेने दोन लाख रुपये घेतले आणि त्यांचे वेतन काढून देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे कायदेशीर कारवाई ही झालीच पाहिजे, पुढची सुद्धा मी या मताचा मी आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, जोपर्यंत शांताराम गोटू बेहरे, वैशाली शांताराम बेहरे यांची चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत यांचे थकीत वेतन यांना देण्यात येऊ नये. तसंच यांच्यावर जी कारवाई असेल ती कारवाई लवकरात लवकर प्रशासनाने करावी. येणार होते दिलीपबाप्पा साळवे, परंतु त्यांची तब्येत खराब असल्या कारणामुळे ते येऊ शकले नाहीत. त्यांच्याऐवजी माननीय शोभाताई चव्हाण इथं आलेले आहेत आणि आमचे हर्षल दादा पाटील इथं आलेले आहेत, ते सुद्धा रिपब्लिकन पक्षाचे आमचे व्यापारी आघाडीचे पदाधिकारी आहेत. तर त्यामुळे हे पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं होतं. बाकीचा जो काही मुद्दा आहे हा सगळ्या शासनाने तपासावा, शासनाने याची सगळी शहानिशा चौकशी करावी.